कसं वाटते आई?
एक नंबर.
शेताची मालकी नाही.
हो हो.
शेतातले टाकतो काढून. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचं पाऊल. तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे गावाला आणि थोडा आराम वगैरे केला आणि त्याच्यानंतर आता चाललो आहे मी शेताकडे. तर तुम्हाला आमचं शेत वगैरे पण दाखवतो आज. तर कसं आहे शेत वगैरे. तर हे धाराशिव जिल्ह्यातील चिखली हे माझं गाव आहे. मजा येणार आहे तुम्हाला पण ब्लॉग बघायला, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. तर मित्रांनो, हा आमच्या शेताकडे जाणारा रस्ता आहे. पूर्ण सगळीकडे एकदम हिरवळ आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तर फ्रेश हवा, भारी वाटतंय. दिवसभर आम्ही मुंबईला काम वगैरे करतो, पण धावपळ असते कंटिन्यू. आता गावाकडे आल्यानंतर कसं एकदम भारी वाटतंय, छान फ्रेश वातावरणात थोडंसं रिलॅक्स. तर मित्रांनो, माझी आई आणि आमच्या वहिनी टकोऱ्यावर घेतलंय टोपलं. कसं काय वाटतं का नाही शेतकरी वाटत का नाही? तर हे असतं गावाकडचं राहणीमान. आमची आई पण पहिलं गावाकडेच होती, आम्ही मुंबईला आलोय, पण आमची नाळ ही गावाकडे जुळलेली आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. भारी वाटतंय, मजा येते, निवांत वाटतं जरा गावाकडे आलं की. काय मग आई?
एकदम म्हणजे एकच नंबर.
एकच नंबर, एकच नंबर, खतरनाक. कसं वाटतंय आई तुला गावाकडे आल्यावर आता?
आणि लय भारी वाटतंय.
लय भारी वाटतंय.
शेतात काम केलं तर लय भारी वाटतंय. आणि तशी माझी इच्छा पण आहे, तू पण शेतात काम करावं.
अच्छा चालतंय की, शेतात बी काम करू आपण, त्याला काय तवा एवढं काय प्रॉब्लेम नाही होय आई शेतात काम करायला.
बिलकुल नाही.
मग
नुसतं
नुसतं नुसतं बोल की काय काय.
व्हिडिओ काढायपुरतं नाही, शेतात कष्टच करावं लागतं.
आईने एकदम खूप मोलाची गोष्ट बोललेली आहे, खरी गोष्ट आहे ही, की व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी नाही, व्हिडिओ काढला पाहिजे पण त्याच्यातून काहीतरी संदेश गेला पाहिजे, असा व्हिडिओ काढला पाहिजे, असं आईचं डायरेक्ट स्पष्ट मत आहे. बरोबर नाही?
ओके.
ओके भो, इंग्लिश इंग्लिश बोलायला लागले आमच्या आई, खतरनाक. आई कुठे शिकली तू इंग्लिश, खरं सांग?
सांजा.
सांग. आई आई आईच्या माहेरात इंग्लिश शिकलेले हा, तिकडच का?
मग आता इथं शिकलीत काय?
हा
शिक्षण माझं सांजेच झालं माझ्या माहेरी.
अच्छा, तिकडे शिकले काय?
हो.
खतरनाक. आमच्या इंग्लिश वगैरे वाचते बरं का.
आई, तुझं शिक्षण किती झालंय? खरं खरं सांग.
आठवी पास.
आमच्या आई आठवी पास आहे, पण इंग्लिश अरा रा रा खतरनाक. इंग्लिश वगैरे वाचते जबरदस्त, साधं नाही समजायचं. फक्त आमच्या आई भोळी आहे जरा, शांत आहे जरा. आमच्या वहिनी कसल्या हसतात बघा की. तर मित्रांनो, असं असं हसून खेळून जरा राहायचं, कामाचं टेन्शन जरा लांब सोडायचं, गावाकडे यायचं आणि मजा करायची. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय आमच्या माळाच्या शेताकडं. आमच्या शेताच्या बाजूलाच इंग्लिश स्कूल ओपन केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो शाळा. तर बघू, शेत दाखवतो तुम्हाला आमचं माळाचं. सर, ही पहिलं आधी कुंपण वगैरे काय नव्हतं, आता कुंपण वगैरे केलंय जरा शाळेला पण. आणि हा आमचा शेताकडे जायचा रस्ता, आमचं चुलत्याचं शेत आहे. हे जे तुकडा आहे रोडपर्यंत हे आमच्या चुलत्यांचं आहे. ह्याच्या पुढचं आमचं दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, कसलं एकदम निसर्गरम्य राहतं, ढग भरून आलेले आहेत, कधी बी पाऊस पडू शकतोय, फ्रेश हवा. चल की आई पटापट. आई लय खुश असते बाबा गावाकडे आल्यावर. तर बघा, हे आमच्या रानात सोयाबीन पेरलेले आहे. ही माळाचं रान आहे, आता पेरलेलं, त्यामुळे अजून एवढं काय उगून आलेलं नाही, तरी बी बऱ्यापैकी उगून आलेलं आहे. पहिले इथं काय होतं माहिती आहे का, आता ही जी कुत्रं दिसतंय का, ह्या ठिकाणीच आमचा अजून एक बांध होता, असे दोन तीन बांध होते. तर आता आम्ही त्याला काय केलं माहिती आहे का, दोन तुकड्यांमध्ये आम्ही त्याला डिवाइड केलेला आहे. त्यामुळे आता इथून ह्या साईडने असा एक रस्ता, म्हणजे ह्या ते त्या कडापर्यंत ज्यांना जायला रस्ता सोडायचा त्यांना सोडलेला आम्ही. बघा इथं कसलं मस्त सोयाबीन आलेलं आहे. तर ही मेहनत आहे हो शेतकऱ्याची. आणि हे जे शेत बघतंय ते आमचा चुलत भाऊ बघतो, माझ्या मोठ्या चुलत्यांचा मुलगा. आणि ही इथं एवढं जे जरा थोडं पडक दिसायला रान, इथं ही ही जी सगळी बाबळ ही आम्ही काढून टाकलेली आहे. इथं पहिलं बाबळ वगैरे होती, ती बाबळ काढली. इथे जेवढं पडक रान पडले, आता एवढंही जरा थोडंसं पडक रानाचं आम्हाला काम करून घ्यायचं आहे, म्हणजे परत इथं आम्ही पेरू शकतो सोयाबीन. तर याला थोडासा टाईम जाईल.
बघ.
हम्म हे इथं टाकलंय.
हे सगळं मोठं.
तर हो काय इथं एक बांध आहे. आता ही जी टाकली ना बाबळ, बाबळ तोडली आम्ही, ही एक इथं तुकडा. आता इथवर किती होत होतं माहिती आहे का आमचं टोटल, म्हणजे तिथं इथपर्यंत दोन तुकडे होत होतं. आता आम्ही हा एकच तुकडा केलेला आहे. इथून पुन्हा इथं बी जरा थोडं, हे कसं होतं, हे जरा थोडं खड्ड्यात येत आहे का, इथं पाणी साचल बघ. इथं बघा जरा कसे सोयाबीन आले,
हे बघ, गवत किती आलं बघा.
गवत बी आलं यार लय.
आता याला मग ते काय फवारणी करायचं म्हणतात लगेच बाया, नाहीतर मग खुरपायचं.
खुरपून बी घ्यावं लागेल, खुरपून घ्यावं लागेल, फवारणी बी करावी लागणार आहे. मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय का, हे काय, ह्याला काय म्हणतात सांगा, तुम्ही काय म्हणता सांगा. ही शेतात का लावतात? कारण जे पक्षी प्राणी जे येतात का त्यांच्यापासून वाचण्यासाठी ह्याला म्हणतात बुजगावणे. बुजगावणं बुजगावणं आपलं मजाकमध्ये आपल्याला म्हातारे माणसं म्हणते काय बुजगावणं आहेस का रे तू, तसा विषय आहे. तर ते प्राणी पक्षी आपल्या रानात येऊन त्यांनी आपलं धान्य खाऊ नये त्याच्यामुळं ते लावलेलं असतं, त्याला बघून बघून पळून जाते ती. बघा इथंही आमचा आता समाप्त होतो तुकडा. ह्याच्या आधी बघा ही बांध आमचं.
हा. खाली पडेल खालचा एक तुकडा
हा हा हे तुकडा ह्या जिथून तुम्हाला सांगितलं की आमचं कुठून सुरू झालं होतं तिथून ते इथपर्यंत पहिलं असे बांध होती, मध्ये एक चार पाच बांध होती.
प्लॉट पडले.
तर आम्ही ते आता फक्त दोन तुकड्यामध्ये मध्ये एकच बांध ठेवला आहे आणि त्या बांधापासून एक तुकडा तिकडं, एक तुकडा इथपर्यंत. तर मित्रांनो कसं वाटतंय शेत आमचं, भारी वाटतंय का नाही? हो का, सगळं इकडून तिकडून सगळं शेत आहे, निसर्गरम्य वातावरण, फ्रेश वाटतंय. तेव्हा का तिकडं कोट आहे, इकडे गावाकडे असलं की इथला शेतकरी डायरेक्ट तिकडच्या शेतकरी म्हणून काय शेजारी काय चाललंय म्हणून असा आवाज करून आवाज देणार.
पडलेलं नाही
कॉल बिल तसला काही विषयच नाही. फोन करतो तुझा फोन लागला नाही काय नाही, गावठी आवाज दिला की विषय संपला.
आवाज बसून.
कसं वाटते आई?
एक नंबर.
शेताची मालकी नाही,
हो हो,
भारी वाटते का नाही? मस्त फ्रेश.
लय भारी, एकदम फ्रेश.
आमच्या असं कॅमेऱ्यावर कधी बोलत नाही, आज कसं बोलायला लागलं काय माहित. <laughs> खुश असते रे आमच्या आई गावाकडे आल्यानंतर. कसले झाड आहे ते, फुलं बघा मस्त आहे का नाही फुल?
त्याला पाणी का? निसर्गाचं पाणी,
पाणी नाही का, निसर्ग, निसर्गाचंच पाणी,
औषध नाही, गोळे नाही, काय नाही,
काय नाही. किती आई आमचं भारी बोलती.
एकच नंबर.
काय थांब तुझा एक फोटो काढून जाते तर. शेतातले टाक काढून. पण जेव्हा पण आपण येऊ तेव्हा तर ॲटलिस्ट आपण काम करू शकतो ना, तर केलं पाहिजे. त्यामुळे मी गावाकडे आल्यानंतर करतो शेतातली कामं. हे फक्त व्हिडिओसाठी नाही, आता हे मी व्लॉग बनवतोय म्हणून व्हिडिओमध्ये घेतलंय, पण गावाकडे आल्यानंतर मी करतो शेतातली कामं. केलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पण समजत नाही की नेमकं शेती कशी करायची असते, काय असते, त्या गोष्टीचं बी आपल्याला ज्ञान पाहिजे. आता एवढं ही जरा थोडंसं करून घ्यावं लागणार आहे आम्हाला. कुठे गेला कुठे गेला? <laughs> तर आम्ही आता आलोय सायराच्या शाळेमध्ये. हे लहानपणीच्या आठवणी आहेत आमच्या.
ए उंदीर, ए उंदीर, दात पडला रे उंदराचा. कुठं चालला ए साड्या? ए साड्या कुठं डोक्याला हात लावलाय?
घरी घरी म्हणा.
इकडे बघ की,
ए काकाकडे बघ
सुटली की शाळा?
लावायचं
ए साड्या, मॅडमला विचारलं का नाही?
विचार.
काय विचारलं? इकडे ये. हो काय व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये हो.
तू नीट उभा छान.
आता आलो आम्ही आमच्या कोट्याकड. ट्रॅक्टर, गाय, म्हैस. आमचं मोठं बंधू झोपलेत निवांत जरा उन्हाच्या तडाख्यात. अय काय काय तिथं तिथं वासरू? हा हो काही साड्या म्हणला वासरू दाखवा, वासरू दाखवलं.
अरे वा, एकच नंबर की. मला जरा शाळेत गेली वाटायला बघा.
ही शेतकऱ्याच्या पोराला जमतो हो, बाकी कोणाला नाही.
हा तो बघ बघ तो गट आहे का बघ बघ, त्याला माहित आहे त्याला काय लागतंय ते.
होक होक होक. <laughs>
सकाळी साफसफाई झाडू सारू काढायचं होतं म्हणलं आता
का नान बाया निवांत झोपला की गो?
एक पंखा लावा वाटायला माझ्या मनाने हे तर लाईट जर असती.
तर आता आलोय आम्ही माळाच्या शेतावरून आणि भूक लागली आम्हाला सर्वांना, राईला पण भूक लागली. तर जेवायला घेतलं सगळ्यांनी, चालू केलंय जेवायला. तर मित्रांनो गावाकडचं जेवण बघा कसं असतंय, मस्तपैकी चिरगुटात चपाती भाजी, मस्त ठेसा बिसा मस्त आणलेला आहे, तुम्हाला दाखवतो बघा. चटणी, दही, ठेसा, शिरा, भाकर, हे असं खाली ही जी मजा आहे, ठेसा आणि भाकर. आहा हो का,
तु- तु-
बोल की, बोल आहे काय म्हणते?
तुमच्या पिझ्झाला पण महाग सारतं हे केसन भाकर
वा आई काय बोललीस, लाखात एक शब्द बोललीस. आणि ही माझी मोठी चुलती, माझ्या आईसारखी. आणि आमचा हा पट्ट्या वाघ, अय लाजळ वाघ, लाजळ वाघ आमच्या वहिनी साहेब. चला शेंगा मस्त ताज्या ताज्या शेंगा आहेत त्या, मस्त चपाती भाजी ठेसा. आता ही कसं शेतात जेवायची मजा जरा वेगळी असते जरा, तर शेतात जेवायची मजा जरा वेगळी आहे. त्यामुळे आता मस्तपैकी जेवतो पोट भरून आणि भेटू त्याच्यानंतर तुम्हाला.
घेतो.
बाकी पुढे काय आहे आमचं अजून तुम्हाला एक पलीकडचं शेत दाखवायचं आहे, ते एकदा शेत दाखवतो आणि मग आपण ह्या ब्लॉगला एंड करू. तर मित्रांनो मी घेतो जेवण करून, तुम्ही पण जेवण करा, दुपार झाले, खाऊन पिऊन तंदुरुस्त व्हा.
माळाचं शेत वगैरे बघून आलो, जेवण वगैरे केलं होतं, जरा थोडं झोपलो होतो, जरा चेहऱ्यावर झोप दिसत असेल. आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही खाली खालच्या शेताकडे चाललोय जरा. काय साड्या, काय मग काय केलं इथं?
हा तिथं घास लावला, बैल गोम प्याला, तिकडं लोट केलं, इथं लोट केलं,
इथं काय केलं ही? हां हां हां
पेरलं, नांगरलं.
हां बर. तर मित्रांनो ऐकलं का छोट्या शेतकऱ्याकडून? छोटा शेतकरी काय म्हणतोय? कसं आहे, कसं काय, कसं काय?
उलटा कशा मोबाईल धरलाय, उलटा कशा धरलाय?
हा उलट नाही रे का, सरळ आहे ती.
मग ती काय
तुला दाखवतो पुन्हा व्हिडिओ हो, पुन्हा बघ उलट आहे का सरळ आहे हो. चल खाली.
मग ती फोन उलटा कसा काय
तसा नाही र, मग तू दिस तू दिसणार कसा त्याच्यामध्ये?
हा हा हा
तू त्याच्यामध्ये दिसणार कसा? बरोबर आहे का? हा चल, तू दिसला पाहिजे ना त्यात का नाही?
पिसा पाहिजे.
हा मग
मग त्यापेक्षा असा फोटो काढलाय.
तो का हे एक खालचं शेत आहे आमचं, तर इथं सोयाबीन पेरलेलं आहे. दिसली का? माळापेक्षा जरा मस्त आहे इथं सोयाबीन. हो का आई आमची ताई काढायला त्या गवत का इथं सोयाबीन पेरले. काय
काय नाही बाबा, करायला काम एरंड्या आल्या ते उगून ते उपटायला तेवढा बोचका बघ काढला ती एरंड्या किती उपटून.
हा हा बर.
हा तुम्ही काय मालक लोक आपलं झोपेत आव.
पट्ट्या घ्यायला तयार.
हा आता आम्हाला काय मजुराला काम केल्याची बाग नाही.
तर तर ही छोटा शेतकरी कसं सांगायला होता मला,
काय म्हणाला?
इथं नांगरलंय, इथं घास टाकलाय, इथं हे टाकलंय, तिथं ते टाकलंय, इथं हे केलंय.
हं आता बसला
आमच्या आमच्याकडे बघा बरं ओळखलं की हुडकेच येते का नाही, मी म्हणणार का नाही?
हा, ती तुमच्या ओळखीची आहे, आम्ही नाही बाबा.
हा, <laughs> आम्ही नाही बाबा.
आहे का नाही? हा.
<laughs>
झालं का जेवण?
आता जेवण केलं, आज झोपलो तर सकाळी चहा पिऊन झोपलो, तर आता उठलो आणि जेवण केलं.
बर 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 चालतंय.
<laughs> आता.